नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज होता रविवार. रविवारचा दिवस म्हणजे हा नॉनव्हेज खाण्याचा दिवस. तर आज माझी मुलगी बोलली, मम्मी मला खायचे चिकन टिक्का. तर मी गेले, शंभर रुपयाचं चिकन घेऊन आले आणि चिकन टिक्काची तयारी केली. तर हे बघा मित्रांनो, पहिलेच मी चिकन आणलं, फ्रेश केलं, धुतलं आणि त्याच्यात घातले अद्रक लसणाची पेस्ट. ते मी मिक्स करत आहे. अजूनही आपल्याला भरपूर त्याच्यात वस्तू अजून टाकायचे आहेत. तर बघा मी कशी मिक्स करत आहे ते अद्रक लसणाची पेस्ट. तर आता आपण टाकणार आहे chicken sixty five. Chicken sixty five ह्यो घरगुती मसाला आहे, आमच्या इथं प्रत्येक चिकनच्या दुकानामध्ये भेटतं. तर हे बघा मित्रांनो, एकच नंबर मसाला आहे ह्यो चिकन टिक्क्याचा, चिकन टिक्का, चिकन सिक्स्टी फाय. तर बघा आधी तेही मिक्स करत आहे. त्याच्यानंतर खूप खूप छान असं मी मिक्स करून घेतलं. थोडंसं पातळ झालं त्याच्यामुळं परत टाकलं आहे थोडंसं मी. तर तुम्हाला जसं लागेल तसं अंदाजनुसार टाकू शकता तुम्ही. तर मित्रांनो आता आपण टाकूया लिंबू. आता थोडंसं चिकन टिक्का करायचं होतं त्यामुळे मी अर्धीच खाप लिंबाची घातलेली आहे. तर बघत राहा, ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. तर मित्रांनो आता मस्त आपलं चिकन मस्त त्यात मिक्स करून झालेलं आहे चिकन सिक्स्टी फायमध्ये. तर आपण जरा वेळ फ्रीजमध्ये ठेवू. चल तर मित्रांनो तुम्ही म्हणशाल आता कुकरमध्ये काय करते, तर कुकरमध्ये करणार होते मी थोडंसं सुक्कं चिकन, भाकरीसोबत खाता येईल असं, कारण की सुक्कं चिकन बी माझ्या मुलीला आणि मुलाला खूप आवडतं. ते मी करते सुक्का चिक सुक्कं चिकन करण्याची तयारी. तर ब्लॉग कंटिन्यू बघत राहा मित्रांनो. आणि बघा आता मी टाकते थोडीशी हळद आणि काही घरगुती मसाले हे बनवले आहे माझ्या मम्मीनं घरी मसाला तयार केलेला आहे, तो मसाला टाकते. ब्लॉग कंटिन्यू बघत राहा मित्रांनो.
आता आपण टाकूया
टाकूया वल्ला मसाला, खोबरं, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर. तर ह्यो मसाला मी आत्ता दळून घेतला होता मिक्सरमधनं, तो ह्यो मसाला टाकू मित्रांनो आपण आणि चांगला परतून घेऊ तेलामध्ये त्याला. तर व्हिडिओ बघत राहा मित्रांनो. तर मसाला एकदम भारी परतून घेतलेला आहे मित्रांनो. तर बघा अजून मस्त व्यवस्थित मसाला परतून घेते, भारी लालसर होईल असा.
छान असा मसाला परतून घेतला मित्रांनो आणि चिकन टाकून दिला आहे. आता प्रत्येक चिकनच्या पिसाला मसाला लागायला पाहिजे ना, असा मसाला परतून घ्यायचा. परत त्या मसाल्याला हे चिकनला लागला असा परतून घ्यायचा मस्तपैकी. बघा किती मस्त दिसतंय मित्रांनो, प्रत्येक चिकनला मसाला लागलेला आहे आपला परतलेला. तर बघा मस्त लावून घेतला. पाहुणा जेवला का? आणि थोडं चवीनुसार मीठ टाकून दिलेलं आहे मित्रांनो, तुम्ही पण जसं चवीनुसार लागेल तसं टाकून द्या. आणि परत एकदा परतून घ्या आणि थोडंसं आपल्याला मसाल्याचं ओल्या मसाल्याचं पाणी टाकून द्या. थोडंसं आपल्याला सुक्कंच करायचं होतं, जास्त रस्सा करायचा नव्हता, त्यामुळे मी थोडंसंच पाणी टाकलेलं आहे. चांगलं परतून घ्या. हे बघा मी चांगलं परतून घेतलेलं आहे आणि आत्ता मस्तपैकी आता मस्त परतून झालेला आहे मित्रांनो. आता लावून घेते कुकरचं झाकण. हे बघा आता कुकरचं झाकण लावलेलं आहे. आता थोड्याच वेळामध्ये आपलं सुक्कं चिकन तयार. तर आपण काढ आपण ठेवलेलं होतं फ्रीजमध्ये मिक्स होण्यासाठी किंवा मुरायसाठी. चिकन सिक्स्टी फायमध्ये चिकन भिजत घातलेलं होतं. तर चला आपण तळून घेऊया. चला
मी पेटवली, टाकताना फोडणी धुरान वय मी केवढे गुदमरली, पाक्याला धाडलं वाण्याकड.
चला तळू आता आपण पटापटा पटापटा चिकन टिक्का. आणि चिकन टिक्काला बघा किती मस्त छान कलर येईल बघा आता तुम्ही. चला हाडकाने दुखती दाढ सजने रसा रसा वाढ टिंग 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 टिंग. ते बघा बघा किती छान कलर आलाय मित्रांनो. कसा आलाय कलर चिकन टिक्का स्पेशल. आराध्याला असं झालं होतं का कधी खाऊन बघल, ते बघा खाते कशी छान छान म्हणती. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा झाला कसा नाही, म्हणजे मी अजून व्हिडिओ टाकल. नक्की सपोर्ट करा मित्रांनो माझ्या चॅनलला. बाय बाय बाय, काळजी घ्या.